गोंदिया जिल्ह्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतीची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. गोंदिया नगर परिषदेच्या निवडणुका सुद्धा लागणार आहेत. यासाठी आता काँग्रेसने तयार केली असून काँग्रेसने आपले सहकारी महाविकास आघाडीचे मित्र पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी युती संदर्भात चर्चा केली असून याबाबत निर्णय होणार आहे. त्याचबरोबर या गठबंधनमध्ये बहुजन समाज पार्टीचा सुद्धा समावेश करण्यासाठी चर्चा सुरू असल्याचा माजी आमदार आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते गोपालदास अग्रवाल यांनी सांगितले आहे. आणि जर युती झाली नाही तर स्वबळावर सुद्धा लढण्याची तयारी यावेळी त्यांनी दर्शवली आहे.
महाविकास आघाडीच्या सर्व पक्ष जे आहे गठबंधनमध्ये त्या सर्वांशी आमची चर्चा सुरू आहे आणि अंतिम टप्पा चर्चेच्या पुढच्या आठवड्यात होणार आहे. आणि त्या दृष्टीनं प्रत्येक वार्डामध्ये काँग्रेसची पण तयारी आहे आणि प्रत्येक वार्डातून इच्छुक उमेदवारांची साक्षात्कारची सुद्धा कारवाई आज गोंदियामध्ये संपन्न होत आहे. मला पूर्ण विश्वास आहे की महाविकास आघाडी गठबंधनच्या इतर पक्षांना बरोबर घेऊन पुढची निवडणुकीमध्ये काँग्रेस एक मोठी ताकद म्हणून उभी राहणार आहे. मागच्या नऊ वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी शासित या गोंदिया नगर परिषदमध्ये शासन राहिलेलं आहे आणि त्या दृष्टीनं लोकांच्या मनात एक बदलची भावना आहे. निश्चितच एक चांगला सुशासन आणि चांगला प्रशासन देण्याच्या दृष्टीनं आमची ही लढाई आहे आणि नक्की आम्हाला विश्वास आहे की आमच्या महाविकास आघाडी गठबंधनला यश मिळेल.
गाव माझा न्यूजकरिता राधा किसन चुटे, गोंदिया.